नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपल्या दुसऱ्या गोष्टीतील सातारच्या उद्योजिकेचा मधुरा महिला उद्योग आणि तिचा आत्ताचा पुण्यातील व्यवसाय आपल्याला आवडला असेलच. आजची गोष्ट आहे आपल्या जुन्याच ओळखीच्या व्यवसायाची. नव्या पिढीने त्याची कशी सांगड घातली आहे बघूया. ऐकूया गोष्ट मोबाईल पार्लरची. Goshta तिसरी. नमस्ते, स्वागत आहे गोष्ट तिचीमध्ये उज्ज्वला पड्याळ यांचं. Welcome उज्ज्वला.
नमस्कार. नमस्कार.
उज्ज्वला ही आजच्या युगातली, आजचं युग आहे मोबाईलचं युग, तर अगदी आजच्या युगाला साजेसा असा व्यवसाय करते. खरं तर तिचं पार्लर आहे, ब्युटी पार्लर, पण ती चालवते MobileParlor. आता तुमच्या लक्षात आलं असेल, उज्ज्वला तुम्ही म्हणाल तेव्हा म्हणाल तिथे एका कॉलवर इझिली अवेलेबल होते. तिच्या अपॉइंटमेंट्स एवढ्या फुल असतात, पण ती त्या बरोबर प्लॅन करते आणि आपल्याला अगदी परफेक्ट वेळ देते. गेली बरीच वर्ष ती हे करते. तर मी म्हटलं आज आपण तिची गोष्ट आपल्या या तिची गोष्ट तिचीमध्ये ऐकूया. तर उज्ज्वला, मला सांग की तुझं माहेरचं नाव काय किंवा तू कुठल्या गावाहून आलीस, शहर काय?
माझं माहेरचं नाव उज्ज्वला शांताराम कदम. मी पुण्यातच जन्माला आले.
अच्छा,
तशी प्रॉपर कोकणातली, चिपळूणमधली.
बरं, अच्छा
चिपळूणमध्ये अलोरे हे माझं गाव. पण वडील नोकरीला पुण्यात असल्यामुळे पुण्यात जन्म झाला माझा.
अच्छा अच्छा. आणि मग म्हणजे शाळा किंवा शिक्षण सगळं पुण्यातच झालं?
हो, सगळं पुण्यातच.
बरं बरं. आणि काय शिकली आहेस तू?
माझं बी ए झालं आहे सायकॉलॉजी घेऊन.
सायकॉलॉजी घेऊन झालंय, अरे वा.
हो.
आणि बहीण भाऊ वगैरे कोण तुला घरी?
मला चार तीन बहिणी आहेत, मी धरून चौघी.
अच्छा, तुम्ही चौघी बहिणी बहिणी.
चौघी बहिणी आम्ही.
बरं बरं. चौघी पुण्यातच आहेत मग?
हो, चौघी पुण्यातच आहेत.
अच्छा अच्छा.
एक फॅशन डिझायनिंग करते, एक आयुर्वेदिकमध्ये आहे, एक हो हाऊसवाईफ आहे.
बर बर बर. आणि म्हणजे तू तशी पुणेकरच आहे जन्माने, फक्त वाड म्हणजे तुझं शाळा किंवा मोठेपण सगळं कोकणात गेलं लहान नंतर.
हो, जन्मान. हो. को नाही, शाळा पुण्यातच.
शाळा पुण्यातली. बर बर बर
सगळं जन्म पुण्यातलाच माझा. माझी शाळा एस एन डी टीमध्ये मी झाले. पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण माझं एस एन डी टीमध्ये झालं.
बर बर. अच्छा. आणि मग शिक्षण झाल्यावर लग्न केलं का नोकरी वगैरे करत होतीस कुठे?
नाही, दहावी झाल्यानंतर असाच रिकामा वेळ होता. मग आई म्हणायची की नाही का, असं चकाट्या पिटण्यापेक्षा कुठंतरी नाही का टाइमपास म्हणून.
हो, बरोबर.
तर मॅडम अशाच ओळखीच्या होत्या आईच्या. मग त्यांनी म्हणलं होतं की एक हेल्पर हवी आहे हाताखाली. मग आई म्हणली, मॅड ब्युटी पॉईंट पार्ल रामबाग कॉलनीमध्ये ब्युटी पॉईंट पार्लरच्या प्रतिमा दुरुपकर म्हणून त्यांचं पार्लर.
म्हणजे मॅडम म्हणजे कोण त्या? हो, अच्छा, Okay okay.
हां, तर मग त्यांच्याकडं हेल्पर म्हणून हवी होती. मग आई म्हणली की दोन महिने असंच नाही का उन्हाडक्या करण्यापेक्षा तिथं लागले.
बरोबर आहे.
आणि मग त्यांनी माझी आवड बघून मग त्या मला म्हणल्या की पुढं कंटिन्यू करशील का? तर मी म्हटलं नाही, मला शिकायचं आहे.
हो.
तर मग म्हणल्या त्या स आपलं सकाळच्या वेळात पार्लर असतं, सकाळ संध्याकाळ, तू दुपारच्या वेळेत अभ्यास करू शकते सकाळी कॉलेज करून. असं करून मग त्यांनी मला दुपारचा वेळ अभ्यासासाठी दिला आणि सकाळ संध्याकाळ मी त्यांच्याकडे जॉब करत राहिले.
म्हणजे तू तेव्हापासून पार्लरचं शिकलेली आहे साइड बाय साइड.
हो, मी आता सत्तावीस वर्ष झाले पार्लर.
सत्तावीस वर्ष झाली. अरे बापरे!
हो. <chuckles>
बरं बरं. आणि मग लग्न झालं तुझं शिक्षण झाल्यावर वगैरे?
अ, हो, नंतर मग लग्न झालं.
ते पण कुठे पुण्यातलेच आहेत का?
पुण्यातच. हो, पुण्यातलेच आहेत.
अच्छा.
पण लहानपणापासून ओळखत होते.
बरं. हो.
अरेंज मॅरेजच झालं पण.
अच्छा, अच्छा. हां.
हं.
आणि मग तिकडे कोण असतं सासरी?
सासरी दोन मोठे दीर, जाऊ, सासूबाई.
जॉइंट फॅमिलीच होती.
जॉईंट फॅमिलीमध्ये होते.
पण मग सगळे पुण्यातच राहत होते का?
हो, पुण्यातच राहत होते.
बरं, बरं.
पण आम्ही एक तीन चार महिनेच राहिलो एकत्र.
बरं.
मग नंतर कारण एकटी जॉब मी करणारीच होते ना आणि घरात अ, जागेच्या अभावामुळं मग आम्ही बाजूला वेगळे राहायला लागलो.
वेगळे राहायला लागले. अच्छा. आणि अ, तुला मुलं वगैरे कोण आहेत, मुलं-मुली?
मला एकच मुलगी आहे.
बरं. ती काय करते?
ती सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. ती इन्फोसिसमध्ये सिनियर एक्झिक्युटिव्ह आहे.
अरे वाह!
हं.
इन्फोसिसमध्ये लागली आहे ती आता.
हो, इन्फोसिसमध्ये.
खूपच मोठी कंपनी आहे कारण.
हो.
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि मग तुझं आता हे जे पार्लर आहे, तू म्हणली सत्तावीस वर्ष जवळ-जवळ करतीयेस.
हो.
तर तू त्या प्रतिमाताईंकडे किती दिवस होती किंवा काही वर्ष होती का?
त्यांच्याकडं मी पंधरा वर्ष जॉब केला आणि आत्ता बारा वर्ष झालं मी माझं स्वतःचं चालू केलं.
बरं. आणि मग ते तू मोबाईल पार्लरच सुरू केलंस, कारण उज्ज्वला आमच्याकडे येते, बरीच वर्ष मी तिला ओळखतीये.
हो, ॲक्चुअली
तर अ, मोबाईलचं आपण तिच्या जाणून घेऊया की कशी सुरुवात झाली किंवा काय.
ॲक्चुअली हिच्या जन्मानंतर मला थोडं काम कमी करायचं होतं, का तर फोकस तिच्यावर करायचा होता.
बरोबर आहे.
मग मी पार्लर पार्ट टाईमच करू लागले. तसं मॅडमला मी सुचवलं की मी थोडंसं मुलीसाठी हे करणार आहे.
हां.
मग त्यांनी पण मला सपोर्ट केला. आणि पहिली गोष्ट ती ती तिला जेव्हा शाळेत घातली, मला इच्छा होती की तिने इंग्लिश मीडियममध्ये शिकायचं, कारण मी मराठी मीडियममध्ये शिकले तर मला खूप प्रॉब्लेम्स आले. म्हणजे जॉब इंटरव्ह्यूजला वगैरे गेले होते तेव्हा खूप प्रॉब्लेम्स आले.
बरोबर आहे. हो.
माझी अशी इच्छा होती की तिने इंग्लिश मीडियममध्ये शिकावं, पण घरच्यांनी खूपच अपोज होते सगळेच, म्हणजे सासरचे, माहेर.
हो, इंग्लिश मीडियमला?
हो, की म्हणजे तू मराठीमध्ये शिकलीस मग मुलगी काय इंग्लिश मीडियममध्ये.
अरे वाह!
तर म्हणलं नाही, मला इंग्लिश मीडियममध्ये शिकवायचं आहे. मी कोणाकडनंही मदत घेणार नाही, मी माझ्या हिमतीवर शिकवणार, पण माझ्या मुलीला मला इंग्लिश मीडियममध्ये शिकवायचं आहे.
बरं. आणि अ, ती काय शिकली म्हणलीस मग?
ती बी सी ए झाली आहे.
आता आणि पुढे एम बी ए करते आता.
पण अ, चला म्हणजे तू जसं इंग्लिश मीडियमला घालायचा डिसिजन घेतला तो एकदम छान ठरला.
हो. हां, पण घरच्यांनी <chuckles> हो, पण घरच्यांनी जरी अपोज केला तरी एकमेव सपोर्ट आमच्या मॅडम प्रतिमा दुरकर यांनी मला सपोर्ट केला तिच्या शिक्षणासाठी.
आज एवढ्या मोठ्या कंपनीत नोकरी करते इन्फोसिस सारख्या. Very good.
सगळ्याच बाबतीत, म्हणजे फायनान्शियल पण आणि मेंटली पण.
बरोबर आहे. मॉरल पण तुला त्यांनी हे केलं, की काही नाही होईल, करेल आणि खरंच छान म्हणजे आवडलं तिचं.
हां, सपोर्ट केला. हो.
इन्फोसिस सारख्या ठिकाणी लागली. आईचं इच्छा पूर्ण झाली म्हणजे खरंच.
हो. <chuckles> आणि माझी ही पण इच्छा होती, की माझी मुलगी इंटरनॅशनल कंपनीत लागायला हवी.
कष्ट करून तू तिला
<chuckles> आणि ते पण हे झालं.
हो, नाही खरंच छान. आणि लहान आहे तशी ती मला माहिती आहे.
हो.
हां.
ग्रॅज्युएशन झाल्या झाल्याच लगेचच फर्स्ट अ, इंटरव्ह्यूमध्येच तिचं सिलेक्शन झालं.
लगेच लागला जॉब. अरे वाह! हुशार आहे. आणि आता मला सांग, की हे जे तू पार्लर करतीयेस मोबाईलचं, तर ह्याचं जर सामान आणायचं असतं किंवा काय, मग ते तुला अ, क्रेडिटवर मिळतं का तुला पैसे देऊनच दरवेळेस घ्यायला लागतं?
पैसे देऊनच घेते मी.
अच्छा, म्हणजे असं कोणी क्रेडिटवर वगैरे दुकानदार वगैरे होलसेलर्सकडनं आणत असशील ना?
नाही, नाही, नाही. नाही, मीच घेत नाही. हां, होलसेलरकडून आणते, पण मी अ, कॅशमध्येच.
तूच अ, हे लगेचच विकतच घेऊन टाकतेस.
हो, मीच हे करते. हो.
आणि किती क्लायंट्स आहेत तरी तुझे अंदाजे?
माझे तीनशे चारशेच्या आसपास क्लायंट्स आहेत.
काय सांगते? मी शंभर एक धरत होते असतील आता इथे तीनशे चारशे आहेत का?
<chuckles> हो.
अरे बापरे! आणि तुझी माउथ पब्लिसिटी जास्त आहे माझ्या मते.
हो, माऊ म्हणजे मी अ, स्टार्टिंगला जेव्हा मॅडमनी बंद करायचं ठरवलं पार्लर, तेव्हा माझं एकच एम होतं, की एकतर मी स्वतःचं करेन किंवा घरात बसेन. असं माझं एम होतं स्वतःचं.
बरं, बरं. हं, हं.
मग स्टार्टिंगलाच म्हणजे मटेरियल पण नव्हतं माझ्याकडं काहीच. मी एक एक ऑर्डर करत करत मला क्लायंटनी सपोर्ट केला. एक क्लायंटनी ड्रायर घेण्यासाठी हे, एकांनी वॅक्स हीटर वगैरे असं हे करत करत मी प्रत्येक ऑर्डरला मटेरियल घेत गेले आणि तसं माझं पार्लर चालू झालं, MobileParlor.
अरे वाह! खूपच छान. तीनशे चारशे क्लायंट्स आहेत म्हणजे चांगलीच झेप आहे तुझी मोठी.
हो. <chuckles>
अ, मला असं आठवतंय की ती जेव्हा MobileParlor सुरू केलं, तिच्याकडे टू व्हीलर पण आहे मला वाटतं, ॲक्टिवा असं काहीतरी, स्कूटी आहे.
हो, हो. स्कूटी.
आणि ती दुपारी येते, सकाळी येते, संध्याकाळी येते. दुसऱ्या दिवशी दिवाळी असो, सण असो, ती तिचं घरचं सगळं सवाष्णं, देवाचं सगळं करते. प्रसाद असतो मोठा, ते सगळं करून ब्राह्मणांना त्या जेवायला घालायचं असतं एकदा, ते करून मग अडीच वाजता वगैरे अशी आलेली मला आठवते माझ्याकडे, की ती तिथे पण चुकत नाही.
हो, गुरुचरित्र पारायण.
तिचं जे आहे कर्तव्य म्हणा किंवा तिच्या भावना, श्रद्धा, ते सगळं करून पूर्ण करून मग ती इथे येते. आणि असं मी माझ्या मैत्रिणी म्हणा, नातेवाईक म्हणा, अशी आमची ती इतकी चेन तयार झाली आहे की एके ठिकाणी तिचं नाव सांगितलं, ती गेली की त्या घरात तिला जवळजवळ तीन चार जणं मिळतातच. तिची अ, मैत्रिणीची मैत्रीण मिळेल, बहीण मिळेल, असं तिचं ते नेटवर्क वाढत गेलेलं आहे.
हो.
आणि
मी कुठलीही ॲड केली नाही आणि कधीच. <chuckles> हो.
हो, नाही तुझं कामच इतकं छान आहे की ते सगळ्यांना आवडतं आणि मग सगळे तिला बोलवतात पुन्हा-पुन्हा.
<chuckles>
आणि अ, काम चांगलं आहे. दुसरा तिचा अतिशय गुण म्हणजे ती वक्तशीर आहे. आज पण तिला बोलवलं तर ती बरोबर सांगितलेल्या वेळेच्या आधी दोन पाच मिनिटं येऊन तयार होती. असंच कुठल्याही ऑर्डरसाठी ती प्रत्येकीच्या घरी इतकी वेळेत जाते ना, की कौतुक आहे तिचं. म्हणजे ती तुम्हाला जेव्हा वेळ देते की मी तीन वाजता येईन, चार वाजता येईन, त्यावेळेला ती बरोबर आलेली असते. हे वर्षानुवर्ष आहे. एक दोनदा आली ठीक आहे, पण नाही ती एव्हरी टाईम वेळेत येत असते. त्याचं कौतुक वाटतं.
मी स्वतःच अ, वेळेच्या बाबतीत खूप हे आहे.
अगदी पंक्चुअल आहेस तू. खरंच, खरंच.
<chuckles> म्हणजे मलाच आवडत नाही असं, कारण अ, समोरचा व्यक्ती पण आपल्यावरच अवलंबून असतं ना आणि त्यांचे पण अ, काही प्लॅन असतात ना, की तुम्हाला वेळ दिलेली आहे तर तेवढ्या वेळात उरकून त्यांचेही स्वतःचे काही प्लॅन्स असतात ना, ते पूर्ण झाले पाहिजे.
हो. नाही आणि प्रत्येकानेच हो, बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे. अगदी, अगदी.
<chuckles>
नाही खूप छान वाटतं वेळ पाळल्यामुळे. आणि मला सांग तुझ्या ह्या आता एवढ्या क्लायंट्समध्ये तुला पेमेंट वगैरे सगळे वेळेवर करतात का व्यवस्थित?
हो.
कुणाचं पेंडिंग ठेवलंय, उद्या ये, असं कधीच नाही ना झालेलं?
नाही, नाही. नाही, नाही, नाही. कधीच नाही.
आणि एखादी काही चांगली आठवण आहे का तुझी या सगळ्या ह्याच्यामध्ये? मोबाईल पार्लर्सच्या तुझ्या व्यवसायात?
चांगली आठवण म्हणजे अ, जेव्हा कोरोना काळात दोन महिने पार्लर बंद होतं, तर पुढेही चालवायचं थोडं डेअरिंग होत नव्हतं.
हं, हं. हं.
म्हणजे अ, भीती वाटायची ना, कारण तेव्हा तसं हेच होतं.
हो, कुणाकडे जाणं सुद्धा रिस्की होतं सगळं.
हां, हां, जाणंसुद्धा. म्हणून अ, क्लायंटचे यायचे दोन अ, दोन महिन्याचं जेव्हा लॉकडाऊन संपलं, तेव्हा क्लायंटचे फोन यायला लागलेले. पण घरचे म्हटले, "नको, तुझं खूपच अ, एकदम अ, हे टचचं काम आहे ना."
बरोबर आहे. अ, जवळून काम आहे आणि हो ना, म्हणजे आयब्रोज वगैरे करायच्या म्हटलं तरी अगदी क्लोज येतो आपण एकमेकांच्या.
हां, तर नको रिस्क वगैरे. हो, तर ती रिस्क नको. पण माझ्या एक क्लायंट होत्या म्हणजे, त्या गेल्या कोरोनाने.
अच्छा.
तर त्या क्लायंटनी मला फोन केला पहिल्यांदा, तर अलका घाणेकर म्हणून आहेत. अ, इथं आनंदनगरमध्येच राहायच्या.
बरं.
तर अ, त्यांना मी म्हटलं की "नाही काकू, मी नाही करणार आहे." म्हणजे नाही का, आत्ता घरचे पण नाही म्हणतात.
हो, बरोबर आहे.
म्हणे, "अगं तुझं हे अ, असं फील्ड आहे की तू किती दिवस घरी बसून राहणार? कोरोना तर शेवटपर्यंतच राहणारच आहे. तो काही संपणारा नाही आहे.
बरोबर आहे.
तू तुझं चालू कर. असं काही नाही म्हणे, डिस्टन्स ठेव किंवा केअरफुली घे, कमी क्लायंट कर." असं हे त्यांचा आदर्श घेऊन मी करोनापासून काम चालू केलं. ती माझी एक आठवण आणि त्याच काकू करोनाने गेल्या. <chuckles>
माहीत झालं. पण त्यांनी तुला मॉरल हे केलं की
हां, आणि दोन दिवस आधी मी त्यांच्याकडे ऑर्डर करून आले होते.
अरे बापरे!
हां.
पण मग तू मास्क वगैरे लावून जायचीस का?
हो, सगळं. आणि मग तेव्हापासून मी अ, कामाचं मॅनेजमेंट केलं, की दिवसाला मी एकच क्लायंट घ्यायची. करोना काळात दोन वर्ष, पुढचे दोन वर्ष अजून.
अच्छा. हो. नाही चांगलं आहे. कारण या घरातून त्या घरात जायचं म्हणजे पण पुन्हा पास ऑन होऊ शकतं, तुलाही नको.
हो, की मा मलाही नको आणि माझ्यामुळं अ, तुम्हालाही नको.
अगदी, अगदी. बरोबर आहे.
या प्रकारे एकच क्लायंट्स करायला लागले मी दिवसातून एकदा.
हं, हं.
असं दोन वर्ष चालवलं आणि मग नंतर आताही मी फक्त बाय अपॉइंटमेंटच घेते, पण दिवसातून दोन क्लायंट घेते.
आणि अच्छा, अच्छा. आणि तुझं हे काय अ, मिस्टर काय करतात तुझे?
ते बारावीहून I T I झालेले आहेत. ते मेकॅनिकल लाईनला आहेत.
अच्छा, जॉब करतात म्हणजे ते.
हो, ते सुपरवायझर आहेत.
हां. अच्छा, अच्छा. म्हणजे बिझनेस तुझा आहे, पण त्यांचा जॉब आहे असं.
हो, त्यांचा जॉब आहे.
हां. आणि त्यांच्याकडनं किंवा मुलीकडनं सपोर्ट आहे भरपूर?
हो, भरपूर. <chuckles> त्यांच्या सपोर्टमुळे तर मी आज एवढी उभी आहे.
बरोबर. कारण अगं अगदी बरोबर आहे.
<chuckles>
कारण आपल्याला बाहेर पडायचं कामाला आणि बऱ्यापैकी वेळ तू बाहेर असतेस.
हो.
सकाळी बघावं, दुपारी बघावं, तर म्हणून म्हटलं घरनं सपोर्ट असल्याशिवाय नाही होत.
सकाळी हो. नाही, घरातूनही ते दोघंही खूप हेल्पफुल आहेत.
हो ना. हां.
त्यामुळं
नाही तसं असेल तरच आपण जोरात बाहेर पडू शकतो.
हो, हो.
बरोबर. समजा तुझं हे पार्लरचं नसतं केलंस, तर तुला काय करायला आवडलं असतं?
मला पत्रकार व्हायला आवडलं असतं.
अरे! काय छान.
<chuckles> माझं खूप असं हे होतं.
काहीतरी वेगळंच आहे एकदम. हां.
<laughs> मला खूप
बरं. लहानपणी काय बातम्या वगैरे बघून इन्स्पायर झाली होतीस का?
नाही, असं काही नाही, पण होतं म्हणजे असं एक एम असं. माझा एक फ्रेंड होता. तो त्या फील्डमध्ये होता आणि तो सांगायचा नाही.
हं, हं.
तेव्हापासून असं हे होत गेलं. म्हणजे असं डॅशिंग फील्डमध्ये आवडतं मला आणि सोशल असं जास्त.
बरोबर. हं. आणि तू फक्त लेडीजसाठी काम करतेस हे सगळं का युनिसेक्स आहे? म्हणजे कधी जेंट्सना काही लागलं तर ते पण तू करतेस का?
करोना काळात फक्त मी कटिंगचं काम केलं जेंट्सचं.
जेंट्सच्या कटिंगचं काम केलं.
हो, हो.
अरे लेडीजचं करतेस आणि तुला ते जमलं.
<chuckles> केलं म्हणजे.
अरे वाह! बरं, व्हेरी गुड.
<chuckles> म्हणजे क्लायंटच्याच रिक्वायरमेंट की क्लायंटच्या मुलांच्या वगैरे नाही का.
हां, तेच पण अ
तर जनरली सेम असतं ना.
हां, नाही ते तर आम्हाला कळत नाही. अर्थात तू बॉयकट करत असशील त्यांचा म्हणजे झालं.
हो. हो, हो. <chuckles> तेव्हा केलं.
हां, बरोबर.
आता नाही करत आहे, पण तेव्हा केलं करोना काळात दोन वर्ष केलं.
हं, हं. कारण आता हल्ली बघतो युनिसेक्स पार्लर्स खूप झाली आहेत सगळीकडे.
हो.
म्हणून मला आता एकदम सुचलं, की तू पण कधी केलंय का बाबा पुरुषांचं काही असं?
हां. नाही, फक्त अ, करोना काळात कटिंगचं काम केलं.
आणि कटिंग फक्त.
हो, बाकी काही नाही.
हं. आणि आता मला सांग, की ह्या आपल्या पुढच्या जनरेशनला तुझ्याकडे भरपूर एक्सपिरियन्स आहे. तू आहेस खूप लहान वयाने, असं सल्ला वगैरे दे सांगायला मला बरोबर नाही वाटत आहे.
<chuckles>
पण अनुभवाने खूप मोठी आहेस, लहानपणापासून सगळं करतीयेस. तर तुला काय वाटतं ह्या पुढच्या पिढीने काय सल्ला देशील त्यांना तू?
म्हणजे आजकाल अ, लोकांना कष्ट कमी पैसा जास्त हवा आहे. म्हणजे थोडंफार कष्टाला मी प्राधान्य देते, की कष्ट केल्याशिवाय तर काहीच मिळत नाही ना.
बरं.
आणि आजकाल अ, थोड्या-थोड्या गोष्टीवरून डिप्रेशन होऊन सुसाईड नाही का, मुली आत्महत्या करतात किंवा हे डिवोर्सचे प्रमाण, हे मला पटत नाही <chuckles> आजकाल.
खरं आहे. हो, अगदी, अगदी. खरं आहे, खरं आहे. छोट्या-छोट्या गोष्टीतनं. बरोबर आहे.
तर ते थोडं विचार बदलायला हवेत. जर तुम्ही एज्युकेटेड आहे तर त्या ह्यानी पण विचार करा, की आजकाल झटपट निर्णय घेऊन रिकामे होतात सगळे प्रत्येक गोष्टीत.
होय. हो, हो. सगळ्याचीच घाई असते.
हां.
नातं जोडायची घाई आणि तोडायची पण घाई.
हां.
तू आत्ता ह्या तुझ्या स्टेजला समाधानी आहेस का? किंवा तुझं पुढे काही स्वप्न आहे का अजून अचीव्ह करण्याचं वगैरे असं?
हो, आहे ना. माझी मुलगी आउट ऑफ इंडिया जायला हवं.
क्या बात है!
All the best. नक्की नक्की जाईल. ईश्वरी नाव आहे ना तिचं?
हो, ईश्वरी.
नक्की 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 इच्छा पूर्ण होईल तुझी, कारण ती एवढा छान तिचा ग्राफ आहे, नक्की जाणार ती.
हो.
मला आता एक सांग की तुझ्या मते स्त्री म्हणजे काय, एका शब्दात किंवा थोडक्यात सांग अगदी.
स्त्री म्हणजे बुद्धीने विचार केला तर न समजणारं एक व्यक्तित्व, पण मनानं विचार केला तर एक सुंदर अस्तित्व.
क्या बात है. पुन्हा सांग एकदा मला.
स्त्री म्हणजे बुद्धीने विचार केला तर एक न समजणारं व्यक्तित्व, पण मनानं विचार केला तर एक सुंदर अस्तित्व.
खूप खूप छान बोलली, मला एकदमच आवडलं. म्हणजे आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये मला हे नंबर वन कोटेशन मिळालेलं आहे तिचं. तुम्हाला आता रोज ऐकाल तेव्हा एक एक कळतीलच. तर तू आलीस, गोष्ट तिची आपण ऐकली, त्याच्यामध्ये धन्यवाद. अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा GoshtaTichi.